आज येवला शहरातून स्वामी गिरे आणि सुभाष काळे हे 2 युवक सायकलवरून केदारनाथला रवाना झाले. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचा मित्रपरिवार फत्तेबुरुज परिसरात उपस्थित होता. केदारनाथची यात्रा करावी अशी आपली अनेक दिवसांपासून मनोमन इच्छा होती. ही इच्छा आपली पूर्ण होत असून सायकलवरून आज आपण प्रवासाला सुरुवात केली आहे. यासाठी तब्बल 2.5 महिन्याचा कालावधी लागण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. रोज 40 ते 50 किलोमीटर प्रवास करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
माझं नाव स्वामी गिरे, येवला डिस्ट्रिक्ट, नाशिक, महाराष्ट्रमधनं आम्ही सायकल यात्रा स्टार्ट केली आहे. तर आमच्या म्हणजे आता मनात आलं माझ्या मित्राच्या आणि माझ्या की आपण सायकल यात्रेने केदारनाथ जाऊ आणि आम्हाला महादेवाचं बोलवणं आलं, म्हणून आम्ही दोघांनी अचानक ठरवलं आणि आम्ही आता सायकल यात्रा येवल्यामधनं स्टार्ट करते. आणि आमचा प्रवास राहील आता 2 ते 2.5 महिन्याचा. रोजचा आम्ही 30-40 किलोमीटरचा रन काढणार आहे आणि आमची राहण्याची सुविधा जसे महादेव आम्हाला ठेवतील आम्ही तसे राहणार आहे. म्हणजे जसे लोक मदत करतील तुमच्यासारखे तर तसे तसे आम्ही त्या पद्धतीने आम्ही जाणार आहे पुढं.
प्रसार माध्यमाशी बोलताना आपण काय आवाहन करणार आहे?
म्हणजे सायकल चालवल्याने तर शरीराला म्हणजे मजबूत राहतो माणूस आणि गाडीवर फिरण्यामुळं माणसाला दम्याचा आजार, पायी चालण्याचा म्हणजे आळस येतो, कंटाळा होतो. तर जास्तीत जास्त लोकांनी सायकलचा प्रवास म्हणजे करावा, गावातल्या गावात फिरावा सायकलीवर. आणि प्रदूषण गाडीमुळे आहे ना खूप आता प्रदूषण वाढतंय आपल्या सिटीला, म्हणजे गावाला, महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सायकल चालवावे आणि शरीर निरोगी राहतं सायकल चालवल्याने. आणि माणसं फक्त गाडी, आता फिरायचा प्रवास कमी झालेला आहे, लोक चालतीने गावात सुद्धा जायला सायकलचा प्रवास करायला पाहिजे माणसांनी. पण दुकानात जायला सुद्धा घरापाशी तर गाडीने, तर ते न करता तुम्ही फिरा, गावात फिरा, सायकलीवर फिरा.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.